आज चिंचोड विधानसभा राष्ट्रवादी युवक काँग्रेस तर्फे एम वरती आंदोलन घेण्यात आलं आंदोलन घेण्यामागचं तात्पर्य असं आहे की एम अधिकारी नागरिकांशी आरेरावी करून त्यांना उलटे उत्तर देत असून तुम्ही आम्हाला रात्रीचं फोन करायचे नाही अशा ठिकाणी लाईट गेल्यानंतर नागरिक त्यांना फोन करत असताना ते सांगतात की तुम्ही आम्हाला फोन करायचं नाही मला एवढंच त्यांना सांगायचंय की जर तुम्हाला नागरिकांशी बोलायला त्रास होत असेल की तुम्ही ज्या अधिकारी पदावरती आहात त्याचही तुम्हाला काहीतरी गांभीर्य असलं पाहिजे आणि तुमच्याकडनं काम जर नसेल होत तर तुम्ही त्या ठिकाणी राजीनामा देऊन एखादी रिकामी केली पाहिजे जेणेकरून चांगला अधिकारी येऊन तिथं काम करेल नव्या सांगवीमध्ये हा एक भरपूर असा भाग आहे की जिथं खूप जणांचे बिझनेस आहेत जे राहतात लोक आता उदाहरणार्थ की काही जण आहेत ज्यांच्या आईस्क्रीम पार्लर आहेत तर त्यांच्या लाइट गेल्यामुळं एक ते दोन लाखाचा माल हवा या जातून त्यांना फिकलं जातं कालची घटना अशी होती की एटीएम मधने एकाने चाळीस हजार रुपये काढले पण लाईट नसल्यामुळे त्याचे ते पैसे एटीएम मध्ये अडकले कारण लाईट पूर्णपणे बंद झाली एटीएम ही बंद झालं तिसरी घटना अशी झाली की एक वयस्कर नागरिक ते लाईट गेल्यामुळं रात्रीचं सिरियस झालं त्यांना ऍडमिट करून डिस्चार्ज करून आजच घरी आणलं होतं त्याच दिवशी रात्री लाईट गेली अशा जर घटना वारंवार होत असतील तर आर्थिक हानी जीवितहानी ह्याला एमएससीबी जबाबदार राहणार का हे त्यांनी आम्हाला सांगावं आणि हे सतत जे त्रास होते त्यांनी त्यावरती स्पष्टीकरण देणं हे अपेक्षित आहे मी एक युवकाध्यक्ष असले नात्याने अधिकाऱ्यांना हा प्रश्न करतो की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर त्यावरती काहीतरी मार्ग काढून द्यावा माझा असाच एक असा मुद्दा आहे माझा व्यवसाय आहे कृषी चौकामध्ये नवी सांगेमध्ये माझं आईस्क्रीम स्टोअर आहे दोन एक एक महिन्यापूर्वीची गोष्ट एक ते दीड लाखाचा माल आपल्याला फेकून दिला जो दिवस इलेक्ट्रिसिटी व्यवस्थितपणे सात ते आठ तास नसल्यामुळे हा प्रश्न मी त्यांना विचारला तर ते तर उत्तर देऊ शकले नाहीत आम्हाला त्यांनी एवढीच एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही विद्युत पुरवठा व्यवस्थितपणे चालू ठेवा आम्हाला इथून पुढे काही त्रास होऊ नये याची दक्षता तुम्ही घ्या नमस्कार मी तुषार दुरात नवी सांगलीमध्ये मी बिझनेस करतो आईस्क्रीम पार्लरचा पण आमचा वारंवार होणारा एलएसीबीच्या प्रॉब्लेम मुळे कधी रात्री लाईट जाणे मध्ये जाणे इवन सहा सहा सात सात सा, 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 आठ लाईट नाही त्याच्यासाठी आम्ही एक आंदोलन छेडल होतो मेघराज प्रमुख सरकारने आम्ही ते इथे आज आलो होतो त्यांना आम्ही विनंती केली आईस्क्रीमचा बिझनेस आहे लोकं राहत आहेत आईस्क्रीमचा बिझनेस आहे आईस्क्रीम नाही होत आहेत हे सगळ्या तक्रार आंदोलन मांडलेला आहे त्याची दखल घ्यावी जसं की आम्ही आज केलं तुमच्या वेळेत जर त्यांनी व्यवस्थित आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही लेवलला जाऊन हे आंदोलन छेडू कारण आम्ही खूप त्रास सहन करून करून आज इथे येऊन पोहोचतो